सोन्याची चैन चोरी करणारा पोलिसांच्या ताब्यात. एक लाख बावन्न हजाराचा मुद्देमाल हस्तगत. स्थानिक गुन्हे शाखेची यशस्वी कारवाई. बीड नेकनूर पोलीस ठाण्याच्या पथकाने चोरी प्रकरणातील आरोपीला ताब्यात घेत मोठी कामगिरी केली आहे. मांजरसुंबा येथे मागील महिन्यात मनोज जरांगे पाटील यांच्या सभेत दीपक जोगदंड यांची सोन्याची चैन चोरीला गेल्याप्रकरणी नेकनूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. अज्ञात चोरट्या विरोधात चोरट्या विरोधात गुन्हा क्रमांक दोनशे तीस छेद दोन हजार पंचवीस, कलम तीनशे तीन दोन भा दम सम अन्वये दाखल करण्यात आला होता. पोलिसांनी तपासी चक्रे फिरवून गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेतला असता गुप्त मिळालेल्या माहितीच्या आधारे खात्री झाल्यानंतर कृष्णा वैजनाथ गुंजाळ, रा. माऊलीनगर, बीड यास पोलिसांनी अटक केली असून त्याच्याकडून एकूण बारा ग्रॅम सोन्याची चैन, किंमत अंदाजे एक लाख बावन्न हजार रुपये रुपये असा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस उपनिरीक्षक श्रीराम खटावकर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या कारवाईत पोलीस हवालदार सोळाशे नऊ दुबाले, चारशे दोन मस्के, तेराशे दोन गायकवाड, दोन हजार एकोणतीस सानप, पोलीस अंमलदार बावीसशे पंधरा अशफाक, बावीसशे दहा परजणे आणि दोन हजार बासष्ट मांजरे यांनी सक्रिय सहभाग घेतला. हस्तगत मुद्देमाल व आरोपी यांना पुढील कार्यवाहीसाठी नेकनूर पोलीस ठाण्यात हजर करण्यात आले आहे. या यशस्वी कारवाईबद्दल नागरिकांकडून पोलीस पथकाचे अभिनंदन केले जात.